महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांचं विमान दुर्घटनेमध्ये दुःखद निधन झालं. संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर देशामध्ये या प्रसंगानं शोककळा पसरलेली आपल्याला पाहायला मिळते. एक महाराष्ट्रामध्ये एक धडाकेबाज दादा अशा पद्धतीचंच नावाप्रमाणे नेतृत्व होतं आणि त्यांच्या माध्यमातून एक शेवटचा पर्याय म्हणून लोक कायम दादांच्याकडे जात असत आणि एक फार मोठं नुकसान या दादांच्या जाण्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आज सर्व कुटुंबीय, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्व जनता फार मोठ्या शोकसागरामध्ये बुडालेली आपल्याला या प्रसंगाच्या माध्यमातून दिसून येत आहे. दादांना या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.